वाह, काय मस्त भन्नाट आणि गार गार अशी आपण matka kulfi आज घरी बनवलेली आहे, अगदी कमी साहित्यामध्ये. आज kulfi बनवताना आपण नाही माव्याचा वापर करणार आहे, नाही कंडेन्स मिल्क, ना कुठली क्रीम. अगदी स्वस्त दरामध्ये अशा मस्त क्रीमी क्रीमी माव्याच्या फ्लेवरच्या कुल्फ्या कशा बनवायच्या, त्यासुद्धा मावा न वापरता, ते बघूयात. वाह, kulfi पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल की कुल्फीचं टेक्स्चर आणि त्याचे ते थिकनेस, त्याचा जो क्रीमीपणा आहे तो दिसूनच येत आहे. तर काही बोलायची गरजच नाही आहे, पाहता क्षणी लक्षात येत आहे. तर मस्त अशी इथे आपली kulfi बनवून तयार झालेली आहे. कट करताना लक्षात येत आहे की kulfi काय मस्त सेट झालेली आहे. तर मग नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी स्वाती, Swatis Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. उन्हाळा चालू झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये कुल्फीची रेसिपीही झालीच पाहिजे. तर चला जास्त वेळ न गमावता रेसिपीला सुरुवात करूयात. इथे बघा, रेसिपी मी भरपूर टिप्स आणि ट्रिकसोबत शेअर केलेली आहे, तर प्लीज व्हिडिओ पूर्ण पाहावा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करायला अजिबातही विसरू नका. इथे बघा, आपण दूध घेतलेलं आहे. मी टोन्ड मिल्क घेतलं, कुठलंही घेतलं चालेल. गाईचं घ्या, म्हशीचं घ्या, फुल क्रीम दूध तुम्ही घेऊ शकता, त्याने kulfi आणखी छान बनेल. थोडंसं दूध आपण त्याच्यामधलं काढून घेतलं होतं थंडच. त्यामध्ये आपण तीन चमचे कस्टर्ड पावडर घातलेली आहे. कस्टर्ड पावडर तुम्ही कुठल्याही कंपनीची किंवा कुठल्याही फ्लेवरची वापरू शकता. इथे स्ट्रॉबेरी फ्लेवरची kulfi जर तुम्हाला बनवायची असेल तर कस्टर्ड पावडर स्ट्रॉबेरी फ्लेवरचं वापरायचं. इथे बघा, आज आपण कुल्फीमध्ये नाही मावा घालतोय ना कुठली क्रीम घालतोय, तर त्या जागेवरती आपण दुधाची पावडर घातलेली आहे आणि तीसुद्धा जेमतेम तीन चमचे, जास्त नाही. दुधाची पावडर घातल्याने काय होते, जो आपल्या कुल्फीला एक टेक्स्चर येणार, माव्याची कमी आपल्या कुल्फीला भासणार नाही, खाताना एक रिचनेस वाटेल, म्हणून दुधाची पावडर वापरलेली आहे. ते जे मिश्रण बनवलं होतं ते उकळत्या दुधामध्ये घातलेलं आहे. दूध आपण अर्ध्यापेक्षा निम्मं करून घेतलं होतं, छान असं आटवून घेतलं. आता थोडंसं याला रिचनेस द्यायसाठी आपण इथे बदाम आणि खोबरं थोडंसं मिक्सरला फिरून घेतलं. ही पिठी साखर घालतोय आपण. जवळजवळ मी अर्धा वाटीपेक्षा जास्त याच्यामध्ये पिठी साखर घातली. गोळानुसार तुम्ही तुमचं पिठी साखर कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर छान गोड kulfi आवडत असेल तर साखरेचं प्रमाण वाढवायचं. थोडीशी इलायचीची पावडरसुद्धा घातली आणि मस्त असं बॅटरची तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता. आता हे kulfi मोडमध्ये भरून घेऊया. थोडंसं थंड होऊ द्यायचं, अगदीच गार नाही होऊ द्यायचं. आणि आता मस्त त्याच्यामध्ये स्टिक लावून घेऊयात. मस्तच.
आणि इथे बघा आता आपल्याला matka kulfi बनवायची असते. बऱ्याच जणांना मटक्यातली kulfi खायला फार आवडतं. मग मटका घ्यायचा, त्याच्यामध्ये सुद्धा हे मस्त भरायचं, वरून हा पेपर लावायचा आणि छान याला रबर लावून फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं. आठ ते दहा तास कुल्फ्या सेट व्हायला लागतील.
किंवा काय करायचं, रात्रभरासाठी छान अशा कुल्फ्या ह्या आपण सेट व्हायसाठी फ्रीझरमध्ये ठेवून देऊयात. आणि आता दुसऱ्या दिवशी सकाळी मी तुम्हाला दाखवते.
अगदी परफेक्ट अशा मस्त आपल्या कुल्फ्या इथे सेट झालेल्या आहेत. रात्रभर खूप छान प्रकारे kulfi सेट झाली. तसं kulfi सेट व्हायला सहा ते सात तास लागतील, जास्तीत जास्त आठ तास. इथे बघा आपण काय केलं आहे, थोडंसं थंड पाणी घेतलं आहे, म्हणजे नळाचं पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये ही कुल्फीचं जे मोल्ड आहे ते थोडंसं असं फिरवायचं, हातावरती याला रफ करायचं. याने काय होते, हाताची गरमी जी असते, उबदारपणा तो लागतो आणि अलगदपणे आपली kulfi बाहेर येते. मस्तच. थोडंसं गार्निश करूयात म्हणजे फोटो वगैरे छान निघतील. काजूचे किंवा मग बदामाचे काप तुम्ही याच्यावरती घालू शकता. पिस्ताचे काप घातले तर अप्रतिम दिसतील. वाह! मी तुम्हाला कट करून दाखवते. एक काडी शेवटपर्यंत आहे, त्यामुळे व्यवस्थित कट नाही झालं, पण तुम्हाला टेक्स्चर लक्षात येत असेल. आतमधलं टेक्स्चर खूप भारी आलेलं आहे. मस्तच. आणि ही kulfi खाताना तुमच्या अजिबातही असं लक्षात येणार नाही की ही कुल्फीमध्ये आपण मावा किंवा कुठली क्रीम घातलेली नाही आहे. अगदी परफेक्ट मावाचा फ्लेवर, त्याच प्रकारचं टेक्स्चर आपल्या कुल्फीला आलेलं आहे. तुम्ही बघू शकता. आणि kulfi किती परफेक्ट सेट झाली हे तुमच्या लक्षात आलं असेलच. इकडे बघा मटक्यामधली kulfi तर भन्नाट आहे, खूप छान प्रकारे सेट झाली. थोडीशी बाहेर राहिली की छान असं त्याला
क्रीमी फॉर्ममध्ये येतं. तर इथे आपल्या matka kulfi कुल्फ्या बनून तयार आहेत. तुम्ही या पद्धतीने या उन्हाळ्यात एकदा kulfi जरूर बनवा, तुम्हाला खूप जास्त आवडले. आणि आवडली तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.